शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे यांनी पुण्यातील एका कार्यक्रमात महिलांबाबत केलेल्या वक्तव्यावरून वाद सुरू आहे. या वादावर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला प्रदेश उपाध्यक्षांनी प्रतिक्रिया देताना भिडे यांच्या मिशा कापू असा इशारा सोमवारी दिला. या प्रतिक्रियेवरून नवा वाद होण्याची शक्यता आहे. पवार गटाच्या महिला उपाध्यक्षा विद्या लोलगे यांनी सोमवारी एका सामाजिक कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत पत्रकारांनी लोलगे यांना संभाजी भिडे यांनी महिलांबाबत केलेल्या वक्तव्यावर प्रतिक्रिया विचारली. वटसावित्रीच्या पूजेला नट्यांनी जाऊ नये, ड्रेस घातलेल्या महिलांनी जाऊ नये, साडी घातलेल्या महिलांनी जावे असे भिडे म्हणाले होते. यावर विद्या लोलगे म्हणाल्या, संभाजी भिडे यांच्याकडून महिलांबाबत वारंवार वादग्रस्त वक्तव्य केले जातात. त्यांना महिलांबाबत बोलायचा अधिकार काय आहे? कुणी काय करावे, काय करू नये हे सांगण्याचा अधिकार भिडे यांना कुणी दिला? हा माणूस केवळ लोकांची माथी भडकावण्याचे काम करतो. भाजपा संघाच्या अनेक नेत्यांची मुले कोणती वेशभूषा करतात हे त्यांना माहीत आहे का? आम्ही यापुढील काळात त्यांची वक्तव्ये खपवून घेणार नाही. आम्ही महिला मिळून त्यांच्या मिशा कापू, असं म्हणाले.
महिलांनी आणि तोटक्या अ, कपडे घातलेल्या महिलांनी, मुलींनी, हिरोईननी, अभिनेत्रींनी देवळामध्ये वटसाव जाऊ नये किंवा वटसावित्रीची पूजा करू नये.
नाही, मला अ, व- संभाजी भिडे गुरुजी हे फार मोठे आहेत आणि मला कुठल्याही कॉन्ट्रावर्सीमध्ये पडायचं नाही आहे. पण आमचा उद्देश फक्त भरकटला पण जाऊ नये. आमचा उद्देश फक्त विधवा आणि डिवोर्सीन परित्यक्त्या महिलांसाठी आम्ही काम करणार आहोत. तर माझं म्हणणं आहे की राज्य कुठे, येस येस राज्य कुठल्या कुठे चाललंय, देश कुठे चाललेला आहे, आपण अ, व- आता एकविसावे शतक पार करून आपण पुढे चाललेलो आहोत.
नाही, पण महिलांवर थेट त्यांचा आरोप आहे.
तर आमची अशीच मागणी आहे की अ, प्रत्येक महिलेला स्वातंत्र्य आहे, त्यांच्या वेशभूषेवरनं, त्यांच्या ह्याच्यावरून किंवा वैयक्तिक काही टीका करण्यात येऊ नये.
अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरवापर करतायत भिडे असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही, गैरवापर करतायत असं म्हणता म्हणत येत नाही. ते भिडे सरांनी ते त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे, ते वैयक्तिक मत असू शकतंय, ते प्रत्येक महिलेला काही बांधीलकारक नाही आहे आणि त्याच्यावरती आम्ही अ, बोलण्या एवढं पण काही आम्हाला ते हे वाटत नाही आहे.
वैयक्तिक मत. बर नाही, पण एका महिलेवर बोलतायत ते, एका म- म- अभिनेत्रीवर बोलतायत ते, वटसावित्री म्हणजे परंपरेला भाष्य करतायत, पण परंपरा अशी जपावी म्हणून सांगतायत.
नाही,
म्हणजे ज्या बाजूला आपण एक आपण आधुनिकतेचा भाग भाग
आम्ही आधुनिकतेकडे जाणार आहोत. आम्ही उलटं म्हणतोय की विधवा महिलांच्या हस्ते हळदी कुंकू पण आम्ही करण्याचा मानस आहे. विधवा महिलांचा आम्ही पुनर्विवाह करण्याचा आमचा मानस आहे. आम्ही ऑलरेडी वटसावित्रीच्या पौर्णिमेला विधवा महिलांचा स्पेशल आम्ही अ, एक अ, हे अरेंज करतो की विधवा महिलांच्याद्वारे आम्ही वटसावित्रीची पूजा ठेवलेली असते दरवेळेला. आणि मग आम्ही आधुनिकतेकडे चाललोय, तर आम्ही अशा गोष्टींना फारसं महत्त्व देत नाही.
काय सल्ला द्याल?
आम्ही सल्ला असाच देऊ की महिलांच्या बाबतीत बोलू नये त्यांनी. इतर विषय भरपूर आहेत, कारण कुठेतरी भरकटला जातो विषय, प्रसिद्धी मिळवण्यासाठी काही लोक बोलतात. महिलांच्या बाबतीत खरोखर बोलू नये.